आज मी तुम्हाला एक चमत्कारी उपाय सांगणार आहे, ज्या उपायाला खूप कमी लोकांना माहीत आहे, पण ज्या भक्तांना हा उपाय माहीत आहे त्यांच्या आयुष्यात अशी काही अविस्मरणीय घटना घडल्या आहेत की ती लोक म्हणतात, महाराज तुमची लीला अपरंपार आहे. हा उपाय खूपच साधा आहे पण याचा प्रभाव खूप आहे. तर हा उपाय तिळापासून केला जातो, ज्याला भारतीय संस्कृतीमध्ये नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी सिद्ध केला जातो. पण याच तिळाचा उपयोग महाराजांच्या समोर केला तर याचा प्रभाव खूप वाढेल. तर हा उपाय तीन दिवसाचा आहे. असे मानले जाते की ज्या पण घरात हा उपाय केला जातो तिथे घरातील बरकत, शांती, समृद्धी वास करते आणि मानसिकता स्थिर राहते. जसे की कुठल्या अदृश्य शक्तीने चारी दिशेने रक्षा कवच लावला आहे. या उपायाने तुमचा आत्मा डायरेक्ट महाराजांच्या चरणांजवळ घेऊन जाईल. जेव्हा मन, आत्मा, विश्वास सगळं एकत्र येतं तेव्हा च चमत्कार होतो. उपाय खूप सरळ सोपा आहे. फक्त तुम्हाला अकरा तिळाचे दाणे घ्यायचे आहेत. अकरा तीळ हातावर घेऊन बोलायचे आहे, महाराज माझ्या आयुष्यातील सर्व दुःख या तिळाच्या दाण्यासारखे समावून घ्या आणि माझ्या नशिबाला तुमच्या आशीर्वादाने भरून घ्या. मग हे तीळ हवेमध्ये हलक्या हाताने सोडा आणि मागे न बघता पुढे जा, या विश्वासासोबत की महाराजांना ते सगळं ओझं दिलं आहे. काही तासातच तुमच्या मनावरचं ओझं कमी झाल्यासारखं वाटेल. काही स्वामी भक्त सांगतात की माझी काहीतरी वर्षापासूनची चिंता होती, ती या उपायामुळे मिटली आहे आणि असं वाटलं की मनावर ठेवलेला दगड फुटला असेल. हा कुठला अंधविश्वास नाही, लाखो भक्तांनी अनुभवलेला आहे. सकाळी लवकर उठून हातावर अकरा तिळाचे दाणे घ्या आणि महाराजांपुढे समस्या सांगा. तुम्ही तुमचा हा संदेश साक्षात ब्रह्मांडाचे नायक चालक पालकाला सांगत आहात, तेव्हा चमत्कार तर होणारच. जो पण श्रद्धाळू महाराजांपुढे त्यांच्या चिंता ठेवतो तेव्हा महाराज त्याच्या चिंता दूर करतात. यात यात तिळाचा उपाय यासाठी केला जातो कारण प्राचीन ग्रंथांमध्ये तिळाला दुर्भाग्याचा नाशक मानले जाते. म्हणजे असा पदार्थ जो नकारात्मकतेला खिचतो, पण तेच तीळ महाराजांसोबत जोडले जातात असे की कुणी अदृश्य धूर सोडला आहे तुमच्या दिशेने. जसे की बंद रस्त्यावर अचानक उजेडाची किरण पडली आहे. स्वामी भक्तांनी सांगितलं आहे, या उपायांनी तीन दिवसातच असे चमत्कार झाले आहेत. ते आर्थिक आणि आध्यात्मिक सुद्धा आहेत. महाराज स्वप्नात दर्शन देतात तर अचानक मनात शांती येते, नाहीतर कुठला व्यक्ती तुमच्या आयुष्यात खूप बदल घडतील. कुणी बोललं दिव्याची वात अचानक तेज झाली, कुणी बोलतं तीळ जसे की हवेमध्ये सोडले, मनात अशी गरमाहट उतरली जसे की महाराज जवळ उभे होते. तिळाचा उपाय म्हणजे स्वतःला महाराजांना सोपवायचा आहे. हा उपाय तीन दिवस एकाच वेळेला करायचा आहे आणि कुठल्याही जीव या माणसासोबत व्यवहार चांगला ठेवायचा आहे. मन पवित्र ठेवायचं आहे. जो व्यक्ती तीन दिवस स्वच्छ मनाने केला तर त्या व्यक्तीला आयुष्यात या तीन दिवसात असा चमत्कार होईल. तिसऱ्या दिवशी असं वाटेल की मनावर ठेवलेला दगड फुटला आहे. या उपायाला फक्त स्वच्छ मन आणि महाराजांपुढे स्वतःला समर्पित करणे आहे. महाराज म्हणतात, तुम्ही एक पाऊल माझ्याकडे टाका, मी तुमच्याकडे हजार पावले टाकील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय.